पैसे वाटत होते मी त्यांना विचारलं तुम्ही पैसे वाटप, वाटप करू नका लोकशाही पद्धतीने काय मतदारांना तुम्ही प्रेरित करा त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला केला कशाने हल्ला झाला बुक्यानी माझ्यावर मारहाण झाली पाच सात जण होते मला बेदम मारत होते तोंड दाबत होते एकजण आणि एक जण माझ्यावर गुटगाळा असा उलटा करून माझ्याही पायावर पाय देत होता एवढं मारहाण झाली मला जीव जात होता परंतु दोघचं वजन माझ्या वाचवायची आले बाजूचे पैसे घ्यायला बी तयार नव्हते बळजबरीने डॉक्टर वाघ आणि हर्ष धामगोरे त्यांना पैसे देत होता कुठं झालं नेमकं किती वाजता एक्झॅक्ट आता एक अर्धा तासापूर्वी मला आता टाइम आठवत नाही तीस मिनिटापूर्वी घटना घडली कुठं झाली घटना घटना मार्केट यार्ड मध्ये हा राजमाणे मेडिकलमध्ये आमच्या सहकार्याचे काही दुखत असल्यामुळे औषधं घेतली त्यावेळेस आमच्या सहकार्याला त्यांचा फोन आला या असा असा भेटायला बोलवलं त्यानंतर आम्ही दोघंजण त्या व्यक्तीला पारदेशी व्यक्तीला मोड्यामध्ये भेटायला गेलो त्यांची तक काय तक्रार आहे की आम्ही समजून घेत असतानाच विरोधी पक्षाचे श्री पांडुवन कुंभार यांचे तीन चार गाड्यावर पाच सात व्यक्ती आले आणि डायरेक्ट त्यांनी आम्हाला मारायला चालू केलं त्यांचं म्हणणं असं की तुम्ही पैसे वाटत होते त्यांचा आरोप येत असा की तुम्ही पैसे वाटप करत असल्यामुळे तुम्ही त्यांना मारा तुम्हाला पण तुम्ही त्यांना पण मारहाण केली असं म्हणजे नाही आम्ही डायरेक्ट तिथं बोलत असतानाच त्यांनी डायरेक्ट येऊन आम्हाला मारजोड केली आम्ही कोणालाही पैसे वाटत नव्हतो त्या व्यक्तीने फक्त आम्हाला फक्त त्यांची काही कंप्लेंट आहे ही फक्त ऐकून घेण्यासाठी बोलवलेलं होतं आम्ही कोणालाही मारजोड केली नाही उलट त्यांनीच आम्हाला मारजोड करून त्यांच्या गाडीवर बसून मला इथं पोलीस स्टेशनला आणलेलं आहे काही काय तक्रार दिली का पोलिसात पतंशी तक्रार वगैरे दिली आम्ही आमच्या पक्ष सेस बोलू पुढची काय आहे ते कारवाई करणार आहे करता सिल गेट है